मंडळी, उद्या मुंबईमध्ये एक भव्य दिव्य असं मैदान पार पडतंय तीन फेऱ्यांचं. कारण मुंबई म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर येते फक्त बिनजोड आणि बिनजोडच. पण प्रथमच मुं मुंबईमध्ये एक भव्य दिव्य असं खासदार केसरी दोन हजार पंचवीस थारचं मैदान पार पडतंय आणि हे मैदान बिनजोडचा बेताज मा बादशाह मथुर याच्यासाठी होम ग्राउंड असणार आहे. पण मथुर नक्की येणार का? आणि आलाच तर सर्वत्र चर्चा आहे की मथुरचा पायरा असेल सुंदर उर्फ कॉकटेल. हाच पायरा फिक्स झाला आहे का, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही व्हिडिओ शेवट नक्की बघा. तर मंडळी, अजून तरी अ, अ, मथुरचं नियोजन झालं नाही असं सांगण्यात येतं आहे. कारण तुम्ही काल अ, त्यांचे नियोजन करते यांची मुलाखत पाहिली असेल तर त्यांनी सांगितलंच की मथुरचं अजून तर नियोजन झालं नाही आणि त्यामुळे मथुर अजून येईल का नाही हे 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 सांगता येत नाही. आणि जर झालंच तर मथुरचा पायरा कोण? तरी सध्या सर्वत्र चर्चा आहे की मथुरचा पायरा असणार आहे सुंदर उर्फ कॉकटेल. पण काल आपण अ, महायुती केसरी जर प- मैदान पाहिलं असेल तर या मैदानात कॉकटेलने एक नंबर केला आहे आणि कालच कॉकटेल पळाला आहे, त्यामुळे एका दिवसात आपण येईल का नाही हे सुद्धा आपण सांग सांगू शकत नाही. मग समजा कॉकटेल नसला तर मथुरचा पायरा कोण? तर मथुरचा पायरा असू शकतो बावरिया. मागच्या एका मैदानात मथुरा आणि बावऱ्यानं मैदान गाजवलं होतं, फरकाने गट सेमी काढला होता, हे आपण पाहिलं जसं. तोच बावऱ्या मथुर मथुरसोबत शंभर टक्के आपल्याला दिसू शकतो. होय मंडळी, बकास मथुरचा पायरा असू शकतो बावऱ्या. बावऱ्या आणि मथुर आपल्याला अ, या खासदार केसरीच्या अ, थारच्या मैदान पाहताना दिसण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, मथुरचा पायरा कोण असेल, कॉकटेल, बावऱ्या की अजून दुसरं कोणी? कमेंट करून नक्की सांगा. सात म्हणून भेटूया पुन्हा एकदा एका नवीन भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. मथुर मथुरला या या मैदाना मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तसेच मैदानासाठी येणाऱ्या सर्व नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा.